घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
कार्यकर्त्यांनी मला फोन करून सांगितलं की या माढा विधा माढा लोकसभेचा उमेदवार जरी डिक्लेअर झालेला नसला तरी आम्हाला काम करायचं आहे, आम्हाला सूचना द्या कशा पद्धतीने काम करायचं, आम्ही तयारीला लागतो. महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी येऊ दे, आम्हाला त्याला प्रचंड मताने निवडून आणायचं, कारण ह्या माढा लोकसभेमध्ये गद्दार आमदार शहा शहाजी बापू शिंदे सांगोल्याचा आहे आणि ते शहाजी बापू पाटील हे शिंदे गट शिंदे गटाचा आमदार आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने शिवसैनिकांचा वापर करून घेतला आणि त्यांनी गद्दारी केली त्याची चीड प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये आहे आणि ती चीड व्यक्त करण्याची आता सामान्य जनता सुद्धा त्रासलेली आहे त्यांना.
पाटील.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता ते शिंदे गटातच फूट पडलेली आहे. आणि ही फूट पडणं हे आश्चर्य नाहीये, हे काल व्हायचं होतं ते आज झालं, आज झालं, आज जे राहिले असेल ते उद्या फूट पडणार आहे आणि ह्यांच्यात आपापसातच भांडणं करणार आहेत. आज पण काय बघितलं की ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावरती शिवसेना सोडली ज्या खासदारांनी, त्या आज दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवत आहेत, म्हणजे हिंदुत्व त्यांचं गेलं कुठे. आज हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये जे सांगतायत शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी, आज पेपरला न्यूज वाचली मी की सांगोल्यामध्ये गद्दार आमदारांनी पार्टी दिली. काल संकष्टी चतुर्थी होती आणि संकष्टी चतुर्थी असताना मटणाच्या जेवणावरती ताव मारलेला आहे. हे हिंदुत्व त्यांचं, हे भंपक हिंदुत्वाला जनता बरोबर त्यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाहीये. आणि माढा लोकसभेमध्ये उमेदवार अजूनही फिक्स झालेला नसला तरी एक दोन दिवसात होईल, पण शिवसेनेची बांधणी मजबूत आहे, शिवसेना तळागाळामध्ये आहे. शिवसेनेचे बूथप्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख आणि जिल्हा प्रमुखापर्यंतची संपूर्ण आमची यंत्रणा सक्षम आहे. फक्त त्यांना आदेश देऊन आता आजपासून कामाला सुरुवात के सुरुवात करतात. जो उमेदवार असेल, म्हाडाचा उमेदवार हा राष्ट्रवादीसाठी सुटलेला आहे. त्याच्यामुळे तुतारी त्यांची निशाणी असणार आहे. तुतारीची निशाणी घेऊन शिवसैनिक गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये जाईल, वाड्या वस्तीवरती जाईल आणि आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला निवडून आणेल. आणि हे आजपासून आम्ही म्हणजे शिवसेनेची काम करण्याची पद्धतच हीच आहे. एक एकदा काय ठरलं तर ते आमचे शिवसैनिक कामाला लागतात आणि त्या उमेदवाराला निवडून आणतात. आजपर्यंत जे भाजपासाठी केलं जे भाजपासाठी केलं आमच्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांना तेच पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय, आम्ही जसं कमळ गाडा गावा गाव खेड्यामध्ये आणि वस्तीवाड्या वस्तीमध्ये नेऊन पोहोचू शकलो, ते कमळ परत उपटून आणण्याची आमची ताकद शिवसैनिकांमध्ये आहे, ते आम्ही ह्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे. म्हणून आज ते लढायला तयार झालेले.
साहेब, तुमच्या पक्षातील काही वरिष्ठ पदाधिकारी.